National Association for the Blind संस्थेच्या वतीने पांढरी काठी दिन उत्साहामध्ये साजरा करण्यात आला.
National Association for the Blind या संस्थेच्या वतीने पाण्याची टाकी येथे पांढरी काठी दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून नॅप संस्थेचे अंध सदस्य सुरेश सरगम हे उपस्थित होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सहाय्यक निरीक्षक पोलीस वाहतूक शाखेच्या पूनम गाडगे आणि सोलापूरचे उद्योजक पुरुषोत्तम उडता यांनी उपस्थिती दर्शवली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले आणि त्यानंतर पांढरी काठी बोर्डचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक नॅप संस्थेचे सेक्रेटरी शशीभूषण यलगुलवार यांनी केले, तर सूत्रसंचालन सुशीलकुमार शिंदे, दृष्टीबाधित औद्योगिक प्रशिक्षण केंद्राचे अधीक्षक रामचंद्र कुलकर्णी यांनी केले. प्रमुख पाहुण्यांनी आपल्या मनोगतात पांढऱ्या काठीचे महत्त्व, दृष्टीबाधितांच्या स्वावलंबनातील तिचे स्थान आणि समाजाने त्यांना समजून घेण्याची गरज या बाबींचे विशेष मार्गदर्शन केले.
नॅप संस्थेच्या वतीने पंधरा ऑक्टोबर पांढरी काठी दिन हा साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रकाश उडता सर व त्याचप्रमाणे पूनम गाडगे मॅडम या उपस्थित राहिल्या, त्यांनी आम्हाला मार्गदर्शनही केले. त्याचप्रमाणे नॅप संस्था ही प्रकाश येलगुलवार साहेबांनी स्थापन केली, जेणेकरून यामुळे अंधांचं अंध अपंग जे दिव्यांग लोक आहेत त्यांचं शिक्षण पूर्ण व्हावं.
पांढरी काठी दिन आजच्या दिवसामध्ये आपण अंध व्यक्तींना रस्ता कसा ओलांडायचा आणि रस्त्याने जात असताना त्यांना खाच खळगे कसे ओळखायचे असतात हे पांढऱ्या काठीच्या माध्यमातून आम्हाला कळत असतं. आणि म्हणून पांढरी काठी बघितली की प्रत्येकजण मदत करण्यासाठी येत असतात आणि हाताला धरून आम्हाला रस्ता ओलांडायचं काम हे करत असतात. रस्ता ओलांडणे म्हणजे जर आपल्याला स्वतःला रस्ता ओलांडता आला स्वयंपूर्ण तर मला वाटतं आमच्यासारखा सुदैवी कोणी नसतं.
त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्त्या अन्नपूर्णा साखरे यांनी देखील आपलं मत यावेळी व्यक्त केलं.
सर्व जगभरात साजरा केला जातो. का साजरा केला जातो जागतिक पांढरी काठी दिन? तर अंधांच्या जीवनामध्ये प्रकाश टाकणारे, त्यांच्यातला आत्मविश्वास वाढवणारी ही काठी आहे. पांढरीच काठी का आहे? तर पांढरा रंग अंधारात अगदी सहजपणे आपल्याला दिसू शकतो. आता पांढऱ्या काठीचे वरचे तीन पट्टे पांढरे आणि खालचा लाल असा रंग आहे. मग लाल रंग जो खालचा आहे तर तो धोका, लाल रंग धोका दाखवितो. म्हणजे समोरच्या सामान्य माणसाला कळलं पाहिजे की ह्या समोर काहीतरी वेगळं आहे, ही समोरची व्यक्ती दिव्यांग आहे, तिला मदत करणं किंवा ती सहजपणे येऊ शकते का, काठीचा वापर करून ती सहजपणे रस्ता ओलांडू शकते. तर पांढरी काठी आम्ही सर्व सोलापूर शहरामध्ये गेले संस्था स्थापन झाल्यापासून एकोणीसशे पंच्याऐंशी पासून सर्व चौका चौकांमध्ये लोकांमध्ये जनजागृती करण्यासाठी एक पांढऱ्या काठीची किंवा दिव्यांगांची पांढरी काठी याची माहिती लोकांपर्यंत पोहोचावी यासाठी आम्ही दरवर्षी प्रत्येक चौकामध्ये पांढरी काठीचा बोर्ड लावून.
या कार्यक्रमात सुशीलकुमार शिंदे, दृष्टीबाधित औद्योगिक प्रशिक्षण केंद्राचे विद्यार्थी तसेच Rajiv Gandhi Memorial School for the Blind या शाळेतील विद्यार्थ्यांनी रस्ता ओलांडण्याचे प्रात्यक्षिक सादर करून उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. या प्रसंगी संस्थेचे पदाधिकारी उपाध्यक्ष अंकुश कदम, अनिल दाबडे, माजी प्राचार्य नरसिंह आसादे, माजी मुख्याध्यापक म्हेत्रे यांची प्रमुख उपस्थिती होती. त्याचप्रमाणे दोन्ही शाळांमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची देखील या ठिकाणी उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन म्हेत्रे यांनी केले.